माजी आमदार अतुल बेनके यांच्या निधीतून ताम्हाणेमळा नेतवड तालुका जुन्नर येथील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आज पार पडले. पंधरा लक्ष रुपये खर्चाच्या या रस्त्यामुळे ताम्हाणेमळा, माळवाडी आदी भागातील रहिवाशांना रहदारीसाठी तसेच शेतमालाची ने आण करण्यासाठी मोठा उपयोग होणार आहे. माजी आमदार अतुल बेनके यांच्या निधीतून या परिसरात सुमारे दहा कोटी रुपयांच्या रस्त्यांची कामे यापूर्वीच पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे नेतवड गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामस्थांनी माजी आमदार अतुल बेनके यांचा या प्रसंगी सत्कार केला. केतन ताम्हाणे, शिवजन्मभूमी न्यूज, बनकर फाटा.
या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी समस्त ग्रामस्थ नेतवड माळवाडी ताम्हाणे माळ्याच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आमदार साहेबांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या रस्त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
राहू दे ना, राहू दे. याला ठेवा नाही तर मग पिकावाला आडवे ठेवा ना.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उभा केला उभा.
ए मळ्यातलं कोणतरी या. दगड उचला बाजूला.
आमदार अतुल शेठ बेनके यांचं खूप लक्ष आपल्या नेतवड माळवाडीवरती आहे. मागच्या वेळेस सुद्धा आपल्या नारळी पौर्णिमा भंडाऱ्याच्या वेळी गाडीत येत्या साहेबांना सांगितलं, पंचमुखीच्या तिथं आपल्याला साहेब सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे सभामंडपाची. साहेब तिथं आले, भाषणामध्ये सभामंडप दहा लाखाचा आपल्याला मंजूर केला. आता आपलं काम चालू आहे. म्हणजे जवळजवळ आतापर्यंत आमची बॉडी आल्यापासून आणि आमदार साहेब निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही फक्त आमदार साहेबांकडून जवळजवळ अकरा कोटी तेहतीस लाख आणि त्रेचाळीस हजाराची कामं आतापर्यंत आपण सगळी आणली आणि सगळी पूर्ण झाली. फक्त एक काम आपल्या ओम शांती मंदिर कदमवस्ती ते पण मंजूर आहे, त्याची आपले हे यायची राहिली, हा वर्क ऑर्डर यायची राहिली, म्हणजे ते पण काम झालेलं आहे. सगळी कामं साहेबांच्या काळात जवळ पूर्ण झाले. साहेबांचे म्हणजे मानावे तेवढे धन्यवाद थोडे. नंतर सन्माननीय आमदार साहेबच बोलतील.
छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः वंदन करतो. उपस्थित सर्वच पाहुणे मंडळी, गावचे सरपंच आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, इथले परिसरातले सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी, पत्रकार बंधूंना, आज आपण ताम्हाणे मळामधला रस्त्याच्या भूमिपूजनासाठी जमलेलो आहे. गावचा आजपर्यंतचा विकासाचा च्या दृष्टीने जो आपलं गाव चाललंय, तर प्रत्येक नेत्याने काही ना काही काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मागच्या पंचवार्षिकच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये मला हे कारण वल्लभशेठ बेनकेंचं एक आवडतं गाव, तुमची सगळ्यांची अत्यंत आदराची भावना साहेबांबद्दल होती. आणि तिथं पण त्या मंदिरापाशी आलो, पायरीचा राजा पाय
पंचमुखी पंचमुखी पंचमुखी.
पंचमुखी पण आहे आणि तिकडं पायरीचा राजा पण आहे.
पायरीचा
ते लहानपणापासून बेनके साहेबांबरोबर येत असताना तर त्या देवाचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणात आहे असं मी मानणार आहे. म्हणून मागच्या पाच वर्षात मला जे काही करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्रथमतः मी जेव्हा निवडून आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तेव्हा आमची सत्ता येईल, आपली सत्ता येईल असं वाटलं होतं. पण शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र सत्तेत आले. सत्तेत आल्यानंतर ठीक आहे, निदान आपण आता सत्तेत आलोय, लोकांची कामं आपल्याला करता येईल. पण त्यानंतर दोन महिन्यात लगेच कोरोना चालू झाला. दोन वर्ष कोरोनात गेली, अनेक चांगली लोक आपल्याला सोडून गेली. तेव्हाची परिस्थिती आपली खूप वाईट होती. कोरोना संपला आणि लगेच सत्ता पण गेली. तिथं एकनाथराव शिंदे आणि फडणवीस साहेबांनी सरकार स्थापन केलं. वर्षभर निधीचा आणि या सगळ्या गोष्टीचा अभाव हा खूप जाणवायला लागला. आणि नंतर योगायोगाने अजितदादा जेव्हा सत्तेत गेले तेव्हा मात्र कामाचा ओघ परत आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू झाला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन हे झाले, दोन गट झाले आणि त्यातून आता आपण काय करायचं हा प्रश्न माझ्या समोर सातत्याने होता. कारण लोकांची भावना साहेबांबरोबर तुम्ही राहायला पाहिजे अशी खूप मला ते सांगत होते. पण जेव्हा मी ज्या ज्या गावात जाईल तेव्हा म्हणायचे आमच्या मळ्यात गाळा झाला, इकडं सभा मंडप करा, असं नाही. आणि माझ्या जवळचे जे लोक आहेत, समजा पंकज असेल, तुम्ही सगळे झाला असेल, तुम्ही येऊन माझ्या तोंडाकडे बघायचे आणि म्हणायचे लोक मध्ये काय तुझा आमदार करतोय. आता राजकारणामध्ये लोकांची सेवा करणे आणि त्यांच्यापर्यंत मदत करणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य करत असताना उद्भवलेली परिस्थिती काय आपल्यामुळे उद्भवलेली नाही.
दोन्ही नेते आपलेच आहे, पण लोकांचे कामं आपल्याला कशी पद्धतीने करता येईल ते करण्यासाठी मी अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली इकडल्या राष्ट्रवादीत थांबलो आणि आज तर परिपाक तुम्ही जे काही कामाचे बघतात, नाहीतर मी इकडं पंचमुखीला जरी आलो आणि तुम्ही मागणी केली सभा मंडप द्या, मी कुठून दिला असतं किंवा कुठून काय केलं असतं. ठीक आहे, पण लोकांची भावना, तेव्हाची उद्भवलेली राजकीय परिस्थिती लोकांना ते पटत नव्हतं. पण मला नाही पटत, पण नंतर आपल्या कारकिर्दीत कारकिर्दी कारकिर्दीमध्ये आपण कामं केलीच नाही असं नको व्हायला. म्हणून सगळीकडे जात असताना ठीक आहे, माझा पराभव जरी झाला असला तरी प्रत्येक गावात अतुल बेनकेंनी चांगली कामं केली याचं निदान गौरवोद्गार किंवा समाधान पद्धतीने तरी माझ्यापर्यंत बोलत असतं. एक छोटं काम सांगतो जे मोठं आपण केलेलं आहे. चिलेवाडीच्या पाईपलाईनला सुरुवात वल्लभ शेठ बेनकेंनी दोन हजार नऊ साली केली. तेव्हापासून ते रखडलं, त्याच्यावर निधी नाही काय नाही. मी दादांबरोबर थांबल्यामुळे त्याला शंभर कोटीचा निधी आला आणि ते काम आता राजुरीपर्यंत गेले, बेल्यापर्यंत आले. माझ्या वडिलांचंच काम मी पुढे नाही घेऊन गेलो तर माझा काय उपयोग त्या आमदारकीचा काय. म्हणून ते ठीक आहे, निवडणुकीत गोंधळ झाला, आपली बरीचशी लोक पलीकडे गेली, बरीचशी घडामोडी घडत गेल्या. त्यातून मी ह्या निवडणुकीचा परिणाम किंवा जे काय घडेल किंवा आम्ही असं काम केलं तरी लोक अशी वागली, मी काय तुमच्या कोणावर दोष देत नाही आणि माझा आरोपही नाही कोणावर काय नाही. शेवटी तुम्ही आम्ही सगळेजण जुन्नर तालुक्यात जन्माला आलोय, एक दिवशी आपण सगळेजण जाणार आहे. आपण आपलं आयुष्य कसं जगायचं एकमेकांबरोबर हे आपण ठरवलं पाहिजे. आणि मग कुठल्या का पक्षा पक्षाचा असा ना, आता काही लोक दुसऱ्या पक्षाचे ते आपलं राहणार नाही, पण ते आता तो आपला इथं माणूस आहे ना, तो काय पाकिस्तानातला थोडी. म्हणून आपल्याला एकत्रितपणे एक चांगल्या दिशेने आपले लोक नेले पाहिजे या भावनेने वल्लभ शेठने काम केलं आणि तीच मी काम करणार आहे. दोन हजार चौदाला मी पहिल्यांदा उभा होतो तेव्हा फडणवीस साहेबांनी मला सांगितलं होतं, तुझा पराभव जरी झाला तरी लोकांची सेवा करायचं काम सोडायचं नाही. आत्ता जरी माझी पराभव जरी झाला असेल तरी मी लोकांचे नाळ, त्यांच्यामध्ये जे काही कार्य करायचंय आणि माझ्या पक्षाची संघटनेची ताकद वाढवण्यासाठी मी काही मागे पुढे पाहणार नाही. फक्त सेवा करत असताना तुमचे जे काही कामं असेल ते मदतीच्या भावनेने काय नाही आहे येते आतुराने करतोय, नुसतं मला तुम्ही कामालाच ठेवले अशी माझी भावना होऊन देऊ नका. आपण सर्वजण एक दिलाने पुढे जाऊयात. शेवटी पवार साहेब काय आता आता तर आले नाही एकत्र तिथं, आले का नाही आले? मग माझ्या वेळेस गेले इकडे. जाऊन द्या, एकत्र आले त्याचा आनंद आहे. आणि या इलेक्शनला पण पुढे आपल्याकडे पण एकत्र येण्याचे संकेत म्हणजे आमची चर्चा पण चालू झाली तशी.
डॉक्टर अमोल कोल्हे या विभागाचे खासदार, ते आता उद्या परवा येणार, बसणार, एकत्र येणार. काय जे असेल ते सीट शेअरिंगचं ठरेल. पण तसं अजितदादांनी पण सांगितलंय, आम्ही चर्चा करून एक चांगल्या पद्धतीने पुढं कसं जायचं ते सगळं ठरवणार आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल आपल्याला करायची आहे. फक्त विनंती एवढीच आहे की ठीक आहे, आता हा तुमचा जो डिंगोर गट आहे तो कुठल्या पक्षाकडे जातो हे मला काय आत्ताच लगेच सांगता येणार नाही. दोन्ही पक्षांची
त्याने आपला राष्ट्रवादीचा अस्तित्व ठेवायचा प्रयत्न करा या गटात, बाकीचा काही विषय नाही आम्हाला माहिती.
ठीक आहे, ओके. म्हणून राष्ट्रवादीचं अस्तित्व मी ठेवणार आणि त्याच्यातून
नाही नाही, मग उगाच तुम्ही काहीतरी करशाल आणि नंतरच्या काळात परत तुम्ही येशाल
नाही नाही, सगळ्यांनीच
हा
आणि मग त्या वेळेला परत म्हणशाल
प्रयत्न करायचा.
हा
की बुवा आम्हाला असं झालं आणि तसं झालं. आपलं अस्तित्व राहिलं पाहिजे या ठिकाणी.
अस्तित्व राहिलंच पाहिजे.
हा.
कामं किती आहेत? आता मी बोलले नाही, बोलणार आहे, वेळ येणार आहे ती, पण नाही नाही बोलायचं, नाही बोलायचं.
बोला ना, बोला. अहो, हे-
एखादा मार्ग सगळंच आपल्या काय सगळीकडे सगळंच आपलं मनासारखं होतं असं नाही, पण लार्जर ॲस्पेक्टमध्ये आपल्या ह्या पक्षापेक्षा अजून काय मोठ्याने आपण एक चांगल्या दिशेने लोक लावू शकतो.
नाही.
एक विचित्र लोकांच्या हातात ते जाण्यापेक्षा ठीक आहे, कामं तर सगळीच करणार आहे, करणार आहे का नाही करणार आहे, पण आपल्या तालुक्याची जी संस्कृती आहे नेमकी आपला पुढचा पिढी ही कुठं न्यायची आहे हे ते राज्यकर्त्यांनी ठरवलं पाहिजे. शेवटी राजकारणातला एखादा राजकीय नेता असेल तर त्याला समर्थक खूप असतात, त्याचे फॉलोअर्स खूप असतात, त्याचे अनुयायी खूप असतात आणि मग तो कसा वागतो, तो कसा करतो, त्याचं अनुकरण करणारे लोक असतात. मग एखाद्याने काही केलं आणि पार कापडं काढले तर बाकीच्याने तसंच करायचं, असं नाही चालणार. आपण आपल्या दिशेने विकासाचं काम करत असताना आपण पुढच्या पिढीला काय संस्कार देतोय, काय दिशेने नेतोय याची पण काळजी घेतली पाहिजे. आता इथं मागं तुमच्या गायरान जमिनीमध्ये ते सोलर प्लांटचं उभं करताय, तर काय परिस्थिती तिथं
झालं.
झालं? मग ते बैलगाड्या घाटाचं काय ठरलं?
ते कुठे काय त्यांनी जागाच नाही ठेवली, जागा जागाच नाही ठेवली.
काय काय? हा, मग आता मला एक सांगा, म्हणजे मला तर माहित नव्हतं म्हणून मी मुद्दाम सांगतो, ज्या वेळेस आपण बैलगाड्याची शर्यत भरवली भरवली का नाही, तुम्ही सगळे जर माझ्याकडे आले, हा म्हटले आम्हाला असं करा हे करा, आम्ही याव करू का ट्याव करू का, ते तर काय झालंच नाही.
बरोबर बरोबर.
पण जाऊन दे, गाड्याची शर्यत भरली, चांगली भरली. तेव्हाच आपली चर्चा झाली होती की सोलर प्लांट आपण जेव्हा तिथं उभा करू त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपली बैलगाडा घाट जर मध्ये येत असेल तर तो बाजूला तो आपल्याला बैलगाड्याच्या घाटासाठी आपण जेवढी जागा लागेल तेवढी स्वतंत्र काढू आणि त्याला मी निधी टाकणार. टाकलं ठरलं होतं का नाही?
काय हा ठरलं बरोबर.
मग आता मी समजा आमदार नाहीये, दुसरे कोण नाही नाही मला फोन केला, पण तुम्हाला त्याच्या मागे काय काय घडलं ते सांगू जाहीर.
फोन केलं तर साहेब तुम्हाला एकदा. हां.
जेव्हा एखादा प्रकल्प आपण करत असतो तो विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांना त्या जागेसाठी सहन करावं लागतं, पण त्यांची जी भावना आहे ती लक्षात घेऊन आपल्या पुढे जायला पाहिजे. आता आळ्याची टॉवर लाईन आहे, आळ्याच्या टॉवर लाईन तिथे चार टॉवर लाईन गेले, तिथे शेतकऱ्यांची जाळी झाली. जी शेवटची टॉवर लाईन जाणार होती ती डोंगराच्या कडेने संतवाडीकडून न्यायची असं ठरलं होतं. ठरलं म्हणजे कोणामध्ये ठरलं? माझ्यात शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, शरद लेंडे, आशाताई बुचके, माऊली खांडागळे, म्हणजे सगळे तालुक्यातले टॉपचे पुढारी होते का नाही? मग माझ्या कारकिर्दीत जेव्हा ते काम करायला यायचे तेव्हा ते खाऊन मला शिव्या घालायचे. म्हणलं तुम्ही मला शिव्या घाला, मी आमदार आहे, तुमचा अधिकार आहे, पण ते मी होऊन देणार नाही, तुम्ही राजकीय दृष्टीने हे करू नका. आता माझी निवडणूक संपली, पराभव झाला, आळ्याच्या टॉवर लाईनसाठी परत संघर्ष झाला, आत्ताचे आमदार केले, म्हणले माझं नाव शरद सोनवणे, इथं टॉवर लाईन मी होऊन देणार नाही. आणि बाजूने करायचं ठरलं. आम्ही मिटिंगला पण गेलो, पर्याय मार्ग जो निवडला तिकडून आपण जायला पाहिजे. त्याचा सर्वे झाला, तो फिजिबल होता. मग का शेतकऱ्यांना तयार करून तिथूनच टॉवर लाईन केली? का झालं असं? हा, तर त्यांनी कोणी कोणी किती किती पैसे खाल्ले ना, मी ते वेळ आणणार करणार आहे. आता मी काय बोलणार नाही, त्याचे पुरावे केलेत, आजीजांकडे पण पुरावे आहेत, सगळं आहे की कोणी किती पैसे घेतले कंपनीकडून, त्यांनी शेतकऱ्याला काय बनवलं. म्हणून तालुक्याचा जो मेन लोकप्रतिनिधी असतो तो जर बिघडला, तशीच परिस्थिती तुमच्या गायरान जमिनीतली पण झाली. मी जरी किती अवकाळला असतो ना, तर त्यांनी एकदा डिसिजन घेतला, झालं डिसिजन फायनल, चला पुढं. म्हणून त्या सगळ्या गोष्टी पण मी तुम्हाला सांगेल, कशा कशा कधी कधी काय जायला. हा आता नवीन एक्झिक्युटिव्ह आहे, त्याच्या आधीचा एक्झिक्युटिव्ह होता जय झाला, त्याचं काय ना बांगर का, हा बांगर साहेब होते, मंचरला होते, आता नवीन झालेले.
हा, बघ.
म्हणून अशा काय गोष्टी आहेत ना, आपल्याला ज्या दिशेने न्यायच्यात त्या दिशेने नेत असताना आपण सतर्क राहायला पाहिजे, नाहीतर मतासाठी एखादा पुढारी काय पण करेल. आम्ही कधीही मताचं राजकारण करणार नाही, आम्ही लोकांना चांगल्या दिशा देण्याचं आणि विकासाच्या दृष्टिकोनातून करणार. ठीक आहे, माझ्या येण्याने जर एखादं काम चुकीचं होत असतं तर मी तिथं येणार पण नाही. म्हणून आपण सद सजग विवेक बुद्धीने, मी तुमच्या सगळ्या बातमी वाचतो ना, कोण काय काय बोलतं, कोणी किती काय काय पैसे सांगितले, तुमच्या रस्त्यावरून काय भांडणं झाली, कोणी कोणावर काय आरोप केले, मला काय माहित नाही का? हा रस्ता जेव्हा मंजूर केला होता आपण नवीन, तेव्हाच आपलं काय ठरलं होतं, कसा रस्ता करायचा, तसं झालं का?
नाही झालं.
मग का नाही झालं? का नाही झालं? म्हणजे आपण कारभारी म्हणून तुम्ही जेव्हा ग्रामपंचायत लेवलला काम करता, तुम्ही लोकांना उत्तरदायी आहे. नाही लोकांच्या मनासारखं झालं तर ते फार मीडियावर येऊन फार वाय धड करून टाकते. मग तेव्हा तुमच्याकडून होत नसेल तर मला सांगा, मला सांगितलं आपण केलं असतं ना. पण आता ते माझ्या हातात काय सगळ्या गोष्टी असं नाहीये, पण तरी पण मला जे काय करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, एक वेगळ्या दिशेने आणि विचित्र दिशेने जर आपला तालुका गेला तर त्याला फक्त मतापुरतं मला काय करता येईल तेवढं मी करीन, बाकीचे काय नाही मी तुमच्यावर भाषण करेन, गप्पा आणेन, काय करेन मी करेन, मला काय करायचं, पण असं चालणार नाही.
आपला जय हो किंवा पराभव हो, पण नीतिमत्ता लोकांच्या डोळ्यामध्ये अजूनही नजरेला नजर भिडवायची ताकद माझ्यात आहे. बाकीचे जे आहे की नाही हे तुम्हाला तुमचं माहिती आहे काय, पण आपण चांगल्या मार्गाने पुढे गेलं पाहिजे एवढं या मताचं मी आहे. आणि ते पालन करण्याचं शिकवण वल्लभशेठ बेनके साहेब, शरद पवार साहेब, अजितदादांनी आम्हाला सगळ्यांनी दिलेली. नाही तर जे काही चाललंय वर ते काय आम्हाला आवडते का? पण आता काय करणार, बरोबर आहे का नाही? करणार काय? मी जर नुसतं असं गोष्ट देत राहिलो ना, असं तसं म्हणतो राहिलो, लोकांची कामं कोण करणार? त्यांच्याबरोबर राहून आपल्याला अजून काय चांगलं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न करू. पण सगळं जे काय चाललंय सगळंच पटतं असं काय नाही. पण चाललंय आपले नेता आहे, आपण त्याला एखादी गोष्ट सांगितली की ते ऐकते आपल्याला. म्हणून या तालुक्यात पर्यंत डीपीसी साठी जवळपास सतरा कोटी रुपयाचे कामं आपण आणली, ठिकठिकाणी करतोय, मी सगळीकडे जातोय, भूमिपूजन करतोय, अजूनही पुढे करू, कारण नेता भक्कम आहे आपल्या पाठीमाग. म्हणून आपण पण सर्वांनी या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने, अजून कोण उमेदवार होईल मला माहीत नाही, कसं होईल ते शेवटी तुम्हाला एक चार पाच दिवसामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर ते कळणारच. पण ते कळल्यानंतर आपण सर्वांनी जो काय आम्ही उमेदवार देऊ त्याच्या पाठीमागे आपण सर्वजण भक्कमपणे उभा राहा, एवढीच मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. माझा सन्मान केला त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच चांगल्या दिशेने आपण जाण्याचं काम करूयात एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.